झोपण्याची लई खुशी. तरुणपणे कांतेचे जेची झोपण्याची लई खुशी, तिथेही झोपलासे झोपण्याची लई खुशी.
का निजलासी जाग वाटसरा, का निजलासी जाग, हो, का निजलासी जाग वाटसरा, का निजलासी आता जाग.
का निजलासी जाग वाटसरा, का निजलासी जाग, का निजलासी जाग वाटसरा, का निजलासी जाग.
का निजलासी जाग वाटसरा, का निजलासी जाग, का निजलासी जाग वाटसरा, का निजलासी जाग.
का निजलासी जाग वाटसरा, का निजलासी जाग, का निजलासी जाग वाटसरा, का निजलासी जाग.
धर्मशाळेत रायाच नाही.
धर्मशाळेत रायाच नाही.
धर्मशाळेत तुला रायाच नाही.
ओ धर्मशाळेत रायाच नाही.
अरे मग कशाला प्रेमानी लाग, सांग बरं कशाला प्रेमानी लाग का निजलासी जाग, का निजलासी जाग वाटसरा, का निजलासी जाग.
वाटसरा. का निजलासी जाग वाटसरा, का निजलासी जाग, का निजलासी जाग वाटसरा, का निजलासी जाग.
झोपू नको, उठ. बापूचा आवाज. मग झोपलेले सगळेजण जागे व्हा. आता जीव निघालाय मोक्षाला. झोप काळाचे भयेना.
झोप काळाचे भयेना.
झोप काळाचे भयेना.
काळाचे भयेना.
कशी आले तानाळेना, कशी आले तानाळे.
कशी आले तानाळेना, कशी आले तानाळे.
आ भजन कीर्तन ऐकू देना.
कीर्तन ऐकू देना.
भजन कीर्तन ऐकू देना.
कीर्तन ऐकू देना.
पत्ते खेळता झोप याला येईना, निंदा करता झोप येईना.
करता झोपयाला येईना, निंदा करता झोपयाला येईना.
अशी झोप आहे. शेवटचा दिवस आहे तरी लोक ढुर ढुर कराले. महाराजाला कसं ऐकू चालले रे बाबा? डोळ्यानं तरी दिसाले की हा, मग 40 पदावून जीव समोर निघाला आणि समोर निघाला आणि दत्त महाराजाला विनंती करते, महाराज, अलीकडे आल मला पलीकडे न्या, अलीकडे या मला पलीकडे न्या गुरुराया, मध्ये भरले मोह माया.
जरा अलीकडया मला पलीकडन्या गुरुराया, मध्ये भरले हो माया, मध्ये भरले हो माया,
नदी भरली
हो माया.
जरा अलीकडे या मला पलीकडे न्या सद्गुरुराया, मध्ये भरले मोह माया, मध्ये भरले मोह माया, मध्ये भरले मोह माया.
ओ जरा अलीकडया मला पलीकडन्या गुरुराया, मध्ये भरले हो मोह माया, मध्ये भरले हो मोह माया, मध्ये भरले हो मोह माया.
ही विनंती दत्त महाराजांच्या कानावर गेले. दत्त महाराज अलीकडे आले आणि त्या नदीमधून अलगद हात धरून त्या जीवाला घेऊन गेले. जसं विमानामध्ये बसून येतात तसं. म्हणून काय सांगितले? बाळ गुरु म्हणे गुरु दत्ता,
बाळ गुरु म्हणे गुरु दत्ता,
बाळ गुरु म्हणे गुरु दत्ता,
बाळ गुरु म्हणे गुरु दत्त.
विमाने बैसवणे नेतात, विमाने बैसवणे नेतात, विमाने बैसवणे नेतात, विमाने बैसवणे नेतात.
विमान बैसोनी निघाले, विमान बैसोनी निघाले, विमान बैसोनी निघाले.
तर भक्त हो, झालेली कीर्तन रूपी सेवा सर्व मायबापांच्या चरणावर समर्पित करून उद्याचा तुमचा काय माझा काय शेवटचा दिवस आहे. आता आपली पुढे भेट नाही. आता समोर वर्षभर का होईना आपण भेट नाही. भेट कवा होईल त्या दत्त महाराजालाच माहीत. आता पुन्हा तुमच्या गावात कधी येणं होईल. म्हणून तुम्ही सर्वजण संत मायबाप आहात. एवढी सेवा करणारं गाव मी आजपर्यंत बघितलं नाही. बरेच गावामध्ये बरेच ठिकाणी आम्ही जातात, आमची सोबती सुद्धा राहतात, पण एवढी सेवा कोण्याही गावामध्ये घडली नाही. तुमची गुरु सेवा आहे, पती सेवा आहे, तिथी सेवा आहे, अतिथी सेवा आहे. तुमच्या गावामध्ये दत्त महाराजाला यावावंच लागेल. म्हणून बघतो ज्या प्रकारानं दत्तप्रभू बुद्धी देतील त्या प्रकारानं सेवा करण्याचा प्रयत्न केला. झालेली कीर्तन रूपी सेवा त्या भगवान दत्तात्रय प्रभूंच्या चरणी, तुम्हा सर्व मायबापांच्या चरणी समर्पित करून तत्पूर्वी तुम्हाला एक मी सूचना देतो. आता येणं द्यायला ना दररोज ते बोलाले, आता आज मी सूचना देतो तुम्हाला. उद्या सकाळी 9:30 वाजता श्री दत्त परज्ञान जीवतारक ग्रंथ, जीवन मुक्त ग्रंथ, उद्या ग्रंथाची समाप्ती आहे. 9:30 ते 10:30 एकच तास आहे उद्या. आणि ग्रंथ निरूपण झाल्याच्या नंतर लगेच ग्रंथाचं पूजन. तरी सर्व माता माऊल्यांनी उद्या पूजेचं ताट, आरतीचं ताट घेऊन येऊन ग्रंथाची पूजा करायला सज्ज राहावे सकाळी. आणि पूजा झाल्याच्या नंतर लगेच 15 मिनिटामध्ये बापूचं भजन सुरू आणि लगेच कीर्तनाला सुरुवात. आणि उद्या काल्याची कीर्तन सेवा आणि नंतर रात्री महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा उद्या आवर्जून अवश्य लाभ घ्यावा. सद्गुरु महाराज
आज की जय.
शरणा शरणा सद्गुरु नाथा, तुझा आलो अवधूता, तुझा आलो अवधूता, तुझा आलो अवधूता.
शरणा शरणा सद्गुरुनाथा तुझा आलो अवधूता, तुझा आलो अवधूता, तुझा आलो अवधूता.
आ शरण आले आचे लाज तुम्हा सद्गुरु महाराज, तुम्हा सद्गुरु महाराजा, तुम्हा सद्गुरु महाराजा.
शरण आले याचे राजा तुम्हा सद्गुरु महाराज, तुम्हा सद्गुरु महाराज, तुम्हा सद्गुरु महाराज.
आ मज मागले नाही मज ठाव द्यावा पाये, मज ठाव द्यावा पाये, मज ठाव द्यावा पाये.
तुम्हा मागलेले नाही मजला ठाव द्यावा पायी, मजला ठाव द्यावा पायी, मजला ठाव द्यावा पायी.
आ जन्म मरणाचे दत्ता बापू जैसे तुकवे दत्ता, बापू जैसे तुकवे दत्ता, बापू जैसे तुकवे दत्ता.
जन्म मरणाचा वेता बापूजीच्या सुखी दत्ता, बापूजीच्या दत्ता बापूजीच्या चुकवे दत्ता.
शेवटचे विज्ञापना संत संग दे जाना, संत संग दे जाना, संत संग दे जाना.
शेवटचे विज्ञापना संत संग दे जाना, संत संग दे जाना, संत संग दे जाना.
माझ्या हृदय सिंहासने तुम्हा पाहू द्या लोचने, तुम्हा पाहू द्या लोचने, तुम्हा पाहू द्या लोचने.
माझ्या हृदय सिंहासने तुम्हा पाहू द्या लोचने, तुम्हा पाहू द्या लोचने, तुम्हा पाहू द्या लोचने.
आनंद दत्त स्मरण दे जोवर पंचे प्राण, दे जोवर पंचे प्राण, दे जोवर पंचे प्राण.
आनंद दत्त स्मरण दे जोवर पंचे प्राण, दे जोवर पंचे प्राण, दे जोवर पंचे प्राण.
देवा काय माझे विरासे दे बाळगुरु बापू दिसे, दे बाळगुरु बापू दिसे, दे बाळगुरु बापू दिसे.
देवा कैवारी राजे दे बापूजी.
दत्ता प्रभू, दत्ता प्रभू,
दत्ता प्रभू, दत्ता प्रभू, दत्ता प्रभू, दत्ता.
सद्गुरु महाराज की जय. दत्ता ओ दत्ता देवा दत्ता दत्ता. दत्ता ओ दत्ता देवा दत्ता दत्ता. दत्ता ओ दत्ता देवा दत्ता दत्ता. दत्ता देवा दत्ता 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 देवा दत्ता दत्ता देवा दत्ता दत्ता देवा दत्ता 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 देवा दत्ता दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता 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 देवा दत्ता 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 देवा दत्ता दत्ता देवा दत्ता देवा
असं नका.
दत्ता
हो.
दत्ता दत्ता देवा दत्ता दत्ता.